धाराशिव जिल्हा परिषद मंगरूळ गटातून तिकीट जाहीर झालेलं आहे, तर आपल्या मतदारांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी मंगरूळ गटातील मतदारांना सांगू इच्छितो की गेल्या 20-25 वर्षापासून मी आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे आणि त्या त्या प्रत्यात मी जे जे काही कामं केलीत माझ्या कारकिर्दीमध्ये, त्याच पद्धतीनं जी काही उर्वरित कामं मतदारसंघामध्ये राहिलेली आहेत ते पूर्ण करण्याचं उद्दिष्ट राणादादाच्या माध्यमातून करण्याचं ध्येय आपण ठेवलेलं आहे, हीच सांगू इच्छितो.
जे विकास भिमुख काम आहे ते राणादादांनी एवढी कामं राज्य सरकारकडून आपल्याला आणलेली आहेत, त्या कामाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
निश्चितच ह्या आमदारकीपासून आम्ही अगोदर काय त्यांच्याकडे नव्हतो, परंतु आत्ता हे जे विजन पाहिलं राणादादा निवडून आल्यापासून की तीर्थविकास क्षेत्रासाठी 1800 कोटी, पुन्हा तुमच्या रामदऱ्यातमधलं 11 TMCचं पाण्याच्या बाबतीत त्यांनी प्राथमिक प्रायोगिक तत्वावर का होईना आज पाणी आणून सोडलेलं आहे. मग कोर्टाची आपली एवढी मोठी भव्य इमारत उभार लागलेली आहे. आज हा सहा पदरी रस्ता होऊन एक तुळजापूरच्या वैभवामध्ये आणि तुळजाभवानी म्हणजे एक मोठ्या प्रमाणात उत्साहित वातावरण ह्या रस्त्यानं केलेलं आहे. अशी अनेक कामं आहेत की जे आज पूर्वीच्या काळात जेवढं घडलं तेवढं ह्या 5 वर्षामध्ये घडताना दिसत आहे.
नक्कीच. येईल आपल्या मतदारांना तुम्ही काय सांगू इच्छिता तुमच्या माध्यमातून?
मी मंगरूळ मतदारसंघातील मतदारांना हे सांगू इच्छितो की ज्या ज्या मतदारांनी मला हाक दिली या मतदारसंघातील लोकांनी, त्या त्यावेळेस मी त्यांच्या सामोरे गेलेलो आहे, त्यांच्या कामास पडलेलो आहे आणि मी गेल्या 20 वर्षापासून प्रतिनिधित्व करत असताना जनतेमध्ये मी असल्यामुळं मी लोकांमध्ये आहे हे आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मला सिद्ध करून जनतेने द्यायचं आहे, हीच माझी अपेक्षा आहे.
नक्की.